जसप्रीत BUMRAHचा मोठा पराक्रम, घरच्या मैदानावर अशी कामगिरी करणारा ठरला पहिलाच गोलंदाज. तर भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील पहिल्या कसोटी सामन्यात भारतीय गोलंदाजांनी उल्लेखनीय कामगिरी केली. वेस्ट इंडिजचा संघ पहिल्या डावात केवळ एकशे बासष्ट धावांवर ऑलआउट झाला. या कमी धावसंख्येत भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत BUMRAH याने महत्त्वाची भूमिका बजावत एक मोठा विक्रम आपल्या नावावर केला आहे. जसप्रीत BUMRAHने वेस्ट इंडिजविरुद्धच्या या डावात सलामीवीर जॉन कॅम्पबेल, जस्टिन ग्रीव्ज आणि जोहान लिन यांना बाद केले आणि एकूण तीन विकेट्स घेतल्या. या तीन विकेटसह BUMRAHने डब्ल्यू टी सी स्पर्धेत भारतीय भूमीवर पन्नास विकेटचा टप्पा गाठला आहे. डब्ल्यू टी सीमध्ये घरच्या मैदानावर अशी कामगिरी करणारा तो पहिलाच भारतीय वेगवान गोलंदाज बनला आहे. भारताकडून फिरकीपटू रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी डबलमध्ये घरच्या मैदानावर पन्नासपेक्षा जास्त विकेट घेतले आहेत. BUMRAHने डब्ल्यू टी सीमध्ये घरच्या मैदानावर एकूण तेरा कसोटी सामने खेळले आहेत आणि पन्नास विकेटचा टप्पा गाठला आहे. या काळात त्याची एका डावातील सर्वोत्तम कामगिरी पंचेचाळीस धावात सहा विकेट्स अशी आहे.